नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? शिलाई कट्ट्यामध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण संपूर्ण कटोरी ब्लाऊज कसं शिवायचं हे बघून घेणार आहोत. कटोरी ब्लाऊज करताना स्टेप बाय स्टेप आणि योग्य पद्धतीने आणि योग्य फिनिशिंगसह कसं शिवायचा हे मी तुम्हाला दाखवत आहे. सुरुवातीला आपण कटोरी अस्तरला जोडून घ्यायची. कस्त कटोरी जोडताना मी एक्स्ट्रा कपडा मुद्दामूनच घेतला आहे, कारण ज्या कस्टमरचा मला हा ब्लाऊज आला आहे तो कपडा सारखा गोल गोल होत होता, त्यामुळे एक्स्ट्रा कपडा मी जास्तच घेतला होता. त्यानंतर अस्तरला जोडल्यामुळे तो परफेक्ट बसून राहतो. कटोरीला टक्स पाडताना नेहमी दीड इंचाचा टक्स पाडून दीड इंचाचा टक्स पाडून वरच्या साईडला अडीच इंचाचा टक्स घ्यायचा, त्यामुळे कटोरीचा शेप हा अगदी योग्य येतो. कटोरीची मापे कशी काढायची हे मी तुम्हाला न-, नंतरच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेल. तुमची साथ असली तर आपण कुठेही जाऊ शकतो. त्या साईडला कॅमेरा ठेवल्यामुळे तुम्हाला स्पष्ट दिसत नव्हते, त्यामुळे मी कॅमेरा, कॅमेऱ्याची बाजू चेंज केली. प्रत्येक कपडा हा अस्तरला असा योग्य पद्धतीने जोडून घ्यायचा. स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवल्यामुळे समजलेही असेल. सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत आपल्याला खूपच काम असतात, त्यामध्ये ब्लाऊजसाठी वेळ काढणं फार कठीण जातं. बऱ्याच वेळेला असं होतं की कस्टमरचे ब्लाऊज होऊन जातं आणि आपलेच ब्लाऊज शिवायला आपल्याला वेळ मिळत नाही. त्यावेळी ऐनवेळी रेडीमेड ब्लाऊज घेऊन कधी कधी बाहेरही जावं लागतं. तुमच्यासोबत होतं का असं? माझ्यासोबत तर बरेच वेळा असं होते. याप्रमाणे सगळ्या बाजू जोडून एक्स्ट्रा कपडा कापून घ्यायचा. त्यानंतर कटोरी ही जोडायची. अगदी फिनिशिंग सकट कटोरी जोडलेली तुम्हाला दिसत आहे. शिवताना एक इंचाचा अंतर सोडून कटोरी जोडायची.
बघा, अशाप्रमाणे कटोरी जोडून घ्यायची. एक्स्ट्रा कपडा काढून घ्यायचा. त्यानंतर योक जोडायची ही आयडिया कोणाला माहिती आहे का? बघा, योक अगदी फिनिशिंग सकट जोडला जातो. अशा पद्धतीने जोडला तर तुमची फिनिशिंगही परफेक्ट येईल. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही योक जोडला तर तुमची फिनिशिंग अगदी उत्तमरित्या दिसेल. डबल टीप मारून घ्यायची, त्यामुळे कपडा व्यवस्थित राहतो. दुसऱ्या बाजूलाही तशाच पद्धतीने जोडून घ्यायचे. याप्रमाणे जोडून घ्यायचे. त्यानंतर एक्स्ट्रा कपडा हा कापून घ्यायचा. त्यानंतर दोघं भाग समोरासमोर ठेवून मोजून घ्यायचे, बरोबर आले की नाही. एक्स्ट्रा असेल तर कापून घ्यायचं. त्यानंतर वरचा कपडा असा गोल दुमडून योकला असे गोल रोल करून जोडून घ्यायचे, त्यामुळे योकची फिनिशिंग ही अगदी योग्य येते. शिवाय हात शिलाईचेही काम राहत नाही. दोघंही बाजू तशाच पद्धतीने जोडून घ्यायचे. फक्त योक कसं जोडायचं आहे तुम्हाला बघायचं असेल तर नक्की सांगा, मी तुम्हाला स्पेशली योक कशा पद्धतीने जोडायचा आहे तुम्हाला दाखवेल. दोघं बाजू मोजून घ्यायच्या. त्यानंतर कपडा आतून काढून घ्यायचा. बघू शकता तुम्ही किती सुबक आणि योग्यरित्या फिनिशिंग सकट दिसत आहे. त्यावर एक दाब पट्टी टाकून घ्यायची. काही वेळा कोणी टाकत नाही, काही वेळा कोणी दाब पट्टीही मारत नाही, चालतं तसंही. अशा पद्धतीने दोघं बाजूंना शिलाई मारून घ्यायची.
बघा, तुम्ही बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवले एकदम योग्यरित्या जुडले. त्यानंतर योग पट्टी, त्यानंतर आडपट्टी आणि हुक पट्टी करून घ्यायची. त्यानंतर अडीच इंचाचा कपडा हा आडसाठी आणि एक इंचाचा कपडा हा हुक पट्टीसाठी घ्यायचा. सु-, सुरुवातीला मी आडपट्टी करत आहे. मागच्या साईडला जोडून पुढच्या साईडला अशा पद्धतीने जोडा. जर तुम्हाला हुकपट्टी कशी जोडायची तोही व्हिडिओ मी तुम्हाला नक्की दाखवेल. मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, कारण यावरच आपण एकमेकांशी बोलू शकतो. त्यानंतर आपण आडपट्टी करूया. याप्रमाणे केलं तर तुमची फिनिशिंग छान दिसेल. अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची. त्यानंतर एक परत शिलाई मारून घ्यायची, त्यामुळे परफेक्ट हुकपट्टी तयार होते. आता कस्टमरचा पुढचा गळा किती इंचाचा आहे ते बघून गळ्याला सेप देऊन घ्यायचा. कधीही मी सेप देण्याआधी अशी टीप मारून घेते, कारण अस्तरचा कपडा हा निस सरकत नाही आणि योग्य पद्धतीने फिनिशिंगही येते. अशाप्रमाणे गळ्याचा गोल आकार कापून घ्यायचा. त्यानंतर गळपट्टी करताना कपडा नेहमी तिरकस पद्धतीने कापावा. गळपट्टी करताना कपडा तिरकस पद्धतीने कापावी, त्यामुळे कपडाही व्यवस्थित योग्यरित्या येतो आणि फिनिशिंगही चांगली येते. मी ज्या कस्टमरचा ब्लाऊज शिवत होती त्यांना पायपिंग पुढच्या साईडला नको हवी होती, म्हणून मी पट्टी तशी दुमडून घेतलेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. मैत्रिणींनो, तुमच्यासोबत बोलण्याचा हा माझा पहिलाच प्रसंग आहे, त्यामुळे माझी बोलताना काही चूक झाली तर सांभाळून घ्या आणि सांगा मला, कारण व्हिडिओ बनवताना थोडंसं भीतीही वाटते, पण तुमच्यासोबत बोलत जर मी काम केलं तर माझा कॉन्फिडन्सही वाढेल. फर्स्ट टाईम तुमच्यासोबत मी असं लाईव्ह म्हणजे एक प्रकारे समोरासमोर येऊनच व्हिडिओ बनवते, त्यामुळे थोडी भीती तर वाटणारच आणि सुरुवातीचे दिवस तर असं होतंच नक्की.
अशाप्रमाणे गळपट्टी जोडून घ्यायची. मी मुद्दाम डबल शिलाई मारून घेते कारण फिनिशिंगही छान येते. बघा, अशा पद्धतीने अगदी योग्य आणि परफेक्ट कटोरी ब्लाऊज माझा पुढचा भाग हा शिवून झालेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता किती योग्य आणि परफेक्ट फिटिंग सकट मी. तसेच तुम्हाला आमचा ब्लाऊज कसा वाटला नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.